सांगली मिरज रस्त्यावर असणाऱ्या भारती हॉस्पिटलमध्ये कावीळ झालेल्या कर्नाटक येथील गर्भवती महिलेला आणि तिच्या नवजात बालकाला डॉक्टरांनी अथक परिश्रम करून जीवदान दिले. कर्नाटक येथील अस्मा पानारी वय 35 ही 7 महिन्यांची गर्भवती महिला उपचारासाठी भारती हॉस्पिटलमध्ये दाखल झाली. सदर महिलेला कावीळ आजार असल्यामुळे कावीळ आजार मेंदूत पोहोचल्यामुळे तिला सतत फिट येत होती. फिट येऊन बेशुद्ध अवस्थेत 23 ऑक्टोबर रोजी तिला तिच्या नातेवाईकांनी भारती हॉस्पिटलमध्ये दाखल केले. सदरची महिला हिपॅटिक कोमा असल्यामुळे गर्भवती आणि गर्भाशयातील बाळाला धोका निर्माण झाला होता. यावेळी प्रसूती आणि सीझर करणे खूप जोखमीचे होते. यावेळी तज्ज्ञ doctor Chidanand Awalekar, doctor Rahul Surve, doctor Vidya Jadhav, doctor Sharvari Jadhav यांच्या टीमने doctor Jyotsna Paranjpe, doctor Vaibhav Shinde, doctor Rahul Patil यांच्यासोबत यशस्वीपणे सिझेरियन करून बाळास जन्म दिला. यावेळी बाळाचे वजन कमी असल्यामुळे त्या बाळास जवळपास 3 महिने तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली ICUमध्ये ठेवण्यात आले. भारती हॉस्पिटलच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सारा धनवडे आणि भारती हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर नितीन मुदिराज यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व डॉक्टरांनी यशस्वीपणे प्रसूती करून माता आणि नवजात बाळाला जीवदान दिले. यावेळी डॉक्टर सुहास कुंभार, डॉक्टर अमित तगारे यांच्यासह नवजात शिशु अतिदक्षता विभागातील सर्वच कर्मचाऱ्यांनी यासाठी मेहनत घेतली. अशा केसमध्ये माता मृत्यूचे प्रमाण जास्त असल्यामुळे डॉक्टरांनी अत्यंत जोखीम घेत या मातेला आणि तिच्या नवजात बालकाला जीवदान दिल्यामुळे महिलेच्या नातेवाईकांनी डॉक्टरांचे आभार मानले आहेत आणि ही संपूर्ण शस्त्रक्रिया भारती हॉस्पिटलकडून मोफत करण्यात आली आहे. भारती हॉस्पिटलमध्ये अशा प्रकारच्या अत्यंत अवघड आणि गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया अत्यंत तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत केल्या जात आहेत.
Medical superintendent, Bharati Hospital, Sangli. आमच्या भारती हॉस्पिटलमध्ये we are catering to high risk pregnancy. High risk pregnancy म्हणजे सगळं different multi speciality under one roof. आमच्याकडे nephrology, cardiology, intensive care, hematology आणि निओनेटल इंटेन्सिव्ह केअर हे सगळं सुविधा उपलब्ध असल्यामुळे असे प्रेग्नन्सीज आम्ही हँडल करू शकते. नॉर्मल आणि सिझरियन सेक्शन फ्रीमध्ये होते. ICU patient, असं पेशंटला ICUची गरज लागणार आणि ते सुद्धा कमी ह्याच्यात आम्ही सगळं उपलब्ध करून देतात. हे माहिती असू दे आणि हे सगळं सुविधा एका रूफच्या खाली होते, हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. Thank you.
आणि मेडिकल कॉलेज सांगली या ठिकाणी ऑक्टोबरमध्ये 23 तारखेला आमच्याकडे एक ॲडमिशन आलं. कर्नाटकातली एक स्त्री जिचे गर्भवती होती, 7 महिन्याची गर्भवती असताना तिला कावीळ झाली होती खूप जास्त प्रमाणात आणि ही कावीळ मेंदूला गेली होती, त्याला इनकॅपॅलोपॅथी असं म्हणतात. आणि एक कावीळ आणि गर्भधारणा ह्या दोन्ही गोष्टी खूप रिस्क असतात आणि त्यामध्ये आउटकम अतिशय कमी असतात आणि माता मृत्यूचा दर हा कावीळ आणि गर्भधारणा या दोन्हीमध्ये एकत्रितपणे खूप जास्त प्रमाणात आहे रिकव्हरीचाच. अशा वेळेला आमच्या इकडं कावीळीची ट्रीटमेंट डॉक्टर अभिमान पवार, आमचं मेडिसिन डिपार्टमेंट, मी डॉक्टर आवळेकर, डॉक्टर राहुल सुर्वे आणि माझे सर्व सहकारी यांनी खूप चांगल्या प्रकारे केली आणि स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर विद्या जाधव व डॉक्टर फाल्गुनी आणि त्यांच्या टीमनी, त्याला डॉक्टर ज्योत्स्ना परांजपे आणि त्यांच्या टीमनी भुलेचं काम केलं आणि सीझर अशेपणे सीझर केलं. सीझरच्या ऑपरेशननंतर बेबी खूप लहान वयाचं होतं आणि त्याला बाहेर ठेवणं, त्याला इन्क्युबेटरमध्ये जवळजवळ 1.5 महिना आजपर्यंत ठेवलेला आहे. आणि अशा प्रकारे मातेचंसुद्धा आणि बाळाचंसुद्धा चांगल्या प्रकारे काळजी इथं घेतली गेली आणि दोन्हीही अतिशय सुखरूपपणे आज आपण त्यांना त्यांच्या घरी डिस्चार्ज करून पाठवत आहोत.
Intensivist आणि निओनॅटॉलॉजिस्ट.
कार्यक्रमामध्ये स्त्रीरोगतज्ञ, मेडिसिन, भूलतज्ञ यांच्याबरोबरच ICUमध्ये मॅनेज करणारे डॉक्टर वैभव आणि डॉक्टर राहुल पाटील यांनी खूप चांगल्या प्रकारे इंटेन्सिव्ह केअर ज्याला म्हणतात की बऱ्याच लोकांना माहीत नाही की भारती हॉस्पिटलमध्ये 24 तास अतिशय तज्ज्ञ असे इंटेन्सिव्ह केअर करणारे, क्रिटिकल केअर एरियामध्ये काम केलेले तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत आणि 24 तास हे काम चालू असतं आहे. हे अतिशय चांगल्या सक्षमपणाने काम आमच्या ICUमध्ये या क्रिटिकल केअरच्या डॉक्टरनी केलेलं आहे. त्याच्याबरोबरच निओनेटॉलॉजी, नवजात शिशु तो जो विभाग आहे तो विभाग डॉक्टर सारा धनावडे हे आमच्या वैद्यकीय अधीक्षक आहेत, डॉक्टर सुहास कुंभार आमचे हेड ऑफ the department आहेत आणि डॉक्टर अमित तगारे हे आपल्या भागातले निओनेटॉलॉजिस्ट म्हणून प्रसिद्ध आहेत, ते आमच्याकडे प्राध्यापक म्हणून काम करतात आणि त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे कुशलपणाने या बाळाला जीवदान दिलेलं आहे. या बाळामध्ये जगण्याची कुठल्याही प्रकारची शाश्वती नव्हती, इन्फेक्शन होण्याचे चान्सेस जास्त, बर्थवेट खूप कमी आणि आईला कावीळ असल्यामुळं खूप रिस्क असूनसुद्धा त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे त्यांचं हे केलं, काळजी घेतली आणि आज <clears throat> त्यांना डिस्चार्ज केलेलं आहे. आमचे डीन डॉक्टर नितीन मुदिराज सर यांनी खूप चांगल्या प्रकारे अगदी कुशलपणे प्रशासन करून सगळ्यावरती केलेलं आहे आणि डॉक्टर जोशी जे आमचे आता डेप्युटी डीन आहेत आणि ह्या सगळ्यांनी आपल्या आपल्या पातळीवरती ज्याला प्रशासकीय मदत म्हणतात आणि ज्याला कोऑर्डिनेशन म्हणतात, एक एक विभागाचं जे कोऑर्डिनेशन, एकमेकाशी संबंध आणि एक प्रकारे संवाद साधून काम करणं याची त्यात सगळ्या प्रकारे चांगल्या प्रकारे स्किल झाल्यामुळं आज यशस्वीपणे हे लहान बाळ आणि त्याची माता आज भारतीमधून आम्ही यशस्वीपणाने डिस्चार्ज करत आहोत. ही अतिशय आनंदाची आणि चांगली गोष्ट आहे.